हागली तर तुमच्या तुम्ही काढा, आम्हाला गाणं आवडत नाही.
अहो हरली तर,
हारली तर नाही.
हरली तर,
नसाल तर हागीच घाला त्यांना.
हरली तर
मला काय सांगू नका.
वाघोबा हरली तर
आमच्या बाया कोणत्याही नाचत नाही त्या तुमच्या संग. असलं बोलायला लागलाय ना का तुला काही कळतंय का नाही?
नाचत नाही त्या काय बाई हरल्या म्हणा की.
हे? तो का त्यांचं बदलायचं झाले त्यांनी.
वाघोबा तुम्हाला देवाचं गाणं येतंय का?
हा? देवाचं गाणं मला येतंय, येतंय.
हा येतंय का? मग देवाचं गाणं म्हणून दाखव.
बाया मागं सरल्या म्हणून मी फा- फाकड्या मागं सरतोय काय?
नाही का?
हे?
मन भर देवाचं गाणं.
आयला माणसं पिसळून मारीन गाणे म्हणून.
एवढी भारी गाणी म्हणतोयस का?
ए नाद करायचं नाही.
मन भर तुझा कोण नाद करावा?
कुठलं गाणं म्हणू दे?
लांब लांब तो तुझा कोण हात धरत नसल, रगत पेटी फुटल्यामुळं.
कशामुळे रे? अय्या.
म्हणजे अशी गाणी म्हणतोय तू, असा तो हात तुझा तो कोण धरत नसल रे.
म्हणजे रागानं असं म्हण की.
हा रागानं रागानं. हा हा म्हण.
म्हणू गाणं. बरं, कोणत्या देवाचं गाणं म्हणायचं बाबा?
तुझ्या बापाचं म्हण, महादेवाचं.
माझ्या बापाचं. बर म्हणू.
हा म्हण. गोरा माग वरडल्याने करला असला आला तुझा पीठ गाणं म्हण.
अरे आला धरू दे की. हे, इथं नरड्यात जरा बोट घाल की बेड काढ.
तिथली पार ही पार गाणं म्हण.
गाणं म्हणू?
हा
मी जसं गाणं म्हणल तसं तू माझ्या पाठीमागं गाणं म्हणायचं.
तू जसं गाणं म्हणल मी म्हणायचं काय माग म्हण तू.
हो, माग म्हणायचं.
हा
सदाशिव शंकर गोसावी झाला,
सदाशिव शंकर गोसावी झाला.
सदाशिव शंकर गोसावी झाला,
देवा धर्माचं गाणं लावलंय. सदाशिव शंकर गोसावी झाला.
सदाशिव शंकर गोसावी झाला आणि चांगुनीच्या वाड्याला आला.
वा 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 काय कशाला काय म्हणलं चांगुण्याच्या वाड्याला जाऊन
चुम्मा चुम्मा दे दे. तू म्हणलं की
सदाशिव शंकर ते तिकडे जाऊन तसली गाणी म्हणतोय काय?
आता तूच म्हणलं की माझे मी सांगा.
लगा देवा धर्माचं म्हणत म्हणत आबीच्या बच्चनच्या घरी आई काय दोन पाणी करा फिराय होती का?
अरे कसली चांगुणाची कथा धरली होती मी लागा, मध्येच काय तर बोलला तू.
चांगुणाची कथा होती काय?
मग
भक्त चांगुणाची असेल आणि तिथं जाऊन सदाशिव शंकर चुमा चुमा ती गाणं म्हणतोय.
हा तो म्हणला की मध्येच काय तर काय म्हणला ते ध्यानात आलं माझ्या.
काय नका गाणी म्हणतोय या.
मग तू म्हणून दाखव.
मी म्हणू गाणं आंबाबाईचं म्हणू का खंडोबाचं?
हा आ, देवीचं म्हण की.
देवीचं म्हणू का?
हा देवीचं म्हण.
म्हणजे तू बापाचं म्हणलाय, मी आईचं म्हणतो.
हा हा म्हण म्हण.
म्हणू का देवाचं गाणं?
हा हे असं म्हण.
माझ्या हा
गेल्या वर्षी तुळजापुरात गाणं गाजलेलं तुझं.
हा हा ती बायासांच्या अंगात येतोय, ती
हा इथं बसलेल्या बायाच्या अंगात झालं पाहिजे.
येतोय आमच्या मामीच्या.
मग मामीला पुढे घेऊन बसव.
म्हणू का?
हा म्हण.
म्हणू का ती देवाचं गाणं गेल्या वर्षी वाजलेलं.
हा देवाचं गाणं म्हण. हो
आणता वा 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 वा.
तसलं लोकांची लेकरं झोपले ते कुत्र वळ हे वळायला भाड्या.
बर देवाचं म्हणू का अंबाबाईचं? आई राजा
उदय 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 हे मैं जुबी
सदानंदीचा, ए मेरी जहर जुबी तुम्हें मालूम नहीं,
तुझे मालूम नहीं
और मैं जवान
और मैं जवान
और मैं जवान
और मैं जवान.
अन ऐका सत्यनारायणाची कथा, ऐका सत्यनारायणाची कथा, ऐका सत्यनारायणाची कथा.
ए मेरी जहर जबे आणि ऐका सत्यनारायणाची कथा.
लांबचं बोल नको, तोंड हाणीन.
बामन काय घेऊन येणार होता काय तुला लोकांच्या घराची पूजा करायला?
तुमच्या आईची वाकण दुसरी बद भजी असली काय नशी होईल हा
हॅलो काय म्हणतो ए मेरी जहर जुबीन ऐका सत्यनारायण.
सगळं देवा धर्माची गाणी म्हणायला पाहिजे.
तू कसा गेला होता चांगोल्याच्या वाड्याला तिकडे अमिताभ बच्चनला घेऊन?
माझ्या वहीचं पान फाटलं रे गाण्याच्या.
असं झालंय काय? हे जरा जाणत,
आणि त्याला कागद उडून गेला असेल.
बर बर असू दे, तू म्हणून दाखव.
हा लगा तुम्हाला देवाची गाणी म्हणायला येत नाही ती.
हे हा ही जाणत
नाही नाही
हा हा मोठी काळात बंद म्हणजे लागतील पोरं माझ्या मागे.
जोगताय का?
नाही का आहेत की पांढरा आहे पांढरा.
ही मग हा देवाचं म्हणतो की देवा धर्माचं गाणं.
बर देव तुला गाणं येतंय का? देवाचं गाणं म्हण. सुशा मला पण चांगलं माहिती आहे,
हो
हो
लांब लांब होतो ह्याचं नाव गाजलेलं आहे.
अरे तिकडे जाय तिकडे माझं फुट आहे का?
हे ना इस्टिट्याला गेला,
हा मग
हे जा पुटू, हे जा पुटू,
कुठे गावाला गेला, कुठं गाडीवर बघितलं, कुणाच्या घरावर बघितलं, संडासला गेलं,
हे जा पुटू, हे जा पुटू, हे जा पुटू.
संडासला गेलेला असो रे माझा फोटो.
इकडं बोट करून असं इकडं बाथरूम आहे म्हणून
आता मुरळीचा असं लगा यायला जाते त्या.
ए संडासावर नाही, संडासातला कट कर, दुसरीकडे सांग.
ही
बरं काय केलं ए
तिथलं नुसतं तोंड फुटलंय आता सुशा.
हा
पण ह्यानं जर गाणं बिणं म्हणला तर इथल्या या आया बाया आहेत का?
म्हणलं बर
हा सकाळपारी गुणगुणच बसते त्या गाणं.
मामी तर गुणगुण.
आमची मामी तर गेल्यापासूनच म्हणती
ए मग काय वय ए म्हणून दाखव.
देवा धर्माची गाणी म्हणलं पाहिजे.
हा मन म्हण देवा धर्माचं
दोन बोंबलाची जोडी.
गुड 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 गुड. संभळ वाजव, संभळ वाजव,
आपण ए हाकल म्हटलं असं पण राहू दे.
संभळ वाजवतो रे.
अरे महाग म्हणतो नाही.
हा माझं म्हणायचं
दोन बोंबलाची जोडी
का नुसतं संभळ वाजव. गुड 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 गुड.
तळ्यात भाजली
बर बर
जावई बसला जेवायला सासू पातली.
नको नको.
लगा देवाचं गाणं मला सांगितलं ते काय नालाय का?
मग काय कसलं आहे गाणं
जावाय बसला जेवाय सासू पाजली.
आज पाजली तर पाजली,
ए हो इकडं
मग पाहतो तिथे आवाज
येड्या जातीच्या मी काय पाहतो
लगा तुला देवाचं गाणं येत असेल तर म्हणावं, ना तर माझी मी म्हणायला हाय गेलं.
आवाज.
म्हणजे तू म्हणतो म्हणती म्हण.
देवाचं गाणं कसं झालं पाहिजे? मला ढोलकी वालं.